ओके बाई, दमन गेले गे बाई, तीन बाळातपणा केले आजच्या दिवसात तीन. काय करतले समजलं नाही. झील झालो तो गावताला असता म्हणजे तिन्ही चेडवा म्हणजे माझा म्हणजे फसफसला. आणि ह्यो बरोबरचो होतो तो चेडवा झाला, ह्याका काय देवक नाही म्हणजे पळालो खडे न्हयसून आणि खंय गावनात नाही माका शोधतय त्याका. खडे गेलो जाना कोण काय जाता काय एक कळना ना. जाशीत तरी बाई चेडवाच जातात आणि आमचो म्हणजे निकाल झालो ह्याच्यात. काय करतले सुचला सुई रुनान मी आपला सबन आपला माझा नाव वाचता आणि माका सांगतात आता बाई झील जावो झील जावो आणि जातो चेडवा म्हणजे माझ्या हाती पदरात काय नाही. आणि बरोबर माझो लोक गरीब आहे त्याका देतलय का देतलय का तो भांडता माझ्या बरोबर. काय त्याका देतलय का कळना, बरात काढून दितलय माझा त्याका रोज रोज. जातोय चेडवा झिलाचो ह्या धाकतात नाही. काय करतलय समजणार नाही. जाशीत तरी माझी चर्चा असा शासना सुई दिली तर आमच्या बाळकिनीक आमच्या भय ना. अजून तर सतरा वर्षां मी लोकांनी त्यांना मोकळी करतोय, अजून तर कसली बाई नाट नाही झाडूक मिया. पण बाई आता काय करतले समजणार नाही. जाशीत तरी माका गावागावात भरा घेतात, सुसला सुई नेली का म्हणतात आमच्या बाळकिनीक भय नाही म्हणून अजून तर मी नाव राखण ठेवले, पण आता काय जाता कळणार नाही. पाच वर्षा झाली ह्यांका झील झालो तर माका होतो पोराक न्हाव घालू, बाळकिनीची सेवा करू. आणि मगेर ह्यांचो पोर मोठो जायचो, स सात वर्षा जायचो, दुसरा जायचो, आमच्याकडे येणच नाही. मगे सुसला मेला तरी येता आणि परत धरला का माझ्या पाया तकत येतच. मगे अजून तकत मी होणार असं असं, पण आता तीन बाळपणा करून इले मोकळी केले कायच नाही. मगे सगळ्यांका चेडवा माका गाई मगे घातल्यानी काय करतले समान्य नाही माका. ह्यो खडे गेलो हा तोय माका समान नाही. हेका सोदतले कडे हेका नाही मगे माझ्याकडे देव पैसे रोज रोज हेका पैसे काय दितल. सतरा वर्षा वावरते मी पण कधी माका नाट नाही होती. पण आता काय झाला लोका घालतात मागे उकलून माका पैसे गावाक लागले का लोकांका बघू आता माझा माझा नाव चमचलला का ह्यांचा भगभगाक लागला मगे कळणार नाही माका काय करूच आता. आता काय करतलो आता ह्यो भो गेलो तो खडे माका कळणार नाही. पण बाई काय करतले समजणार नाही. ह्यो आता काय गेलो माझो गोडी तो येऊचो नाही. पण बाई माझ्या बापाशी धडके काय का अनार कसं झालं. माझ्या बापाशीच्या घरात म्हणजे काही एक कमी नाही होता. ह्यो भो माका असो गावलो आणि माका आता दुसऱ्यांका मोकळी करू माका जावतो लागतो. ह्यो असता निजान मागे घरात बाकड्यावर निजलो का असता डुकर कसो लेरेत मी यायचो. काय करतले समजलं ना. आता तुमका सांगायचं ना सांगते हा. माझ्या बापाशीच्या घरात म्हणजे काय एक कमी नाही होता. सगळी आम्ही बापाशीची पोरा सुखात होतो गे. आऊस आमची लहानपणीच म्हणजे ढुकालली, आऊस लहानपणी ढुकलली आणि मग आमच्या बापाशीर मगे पडला सगळा. बापाशीर सगळा पडला आणि मी माका माका मागे मागे भय करूक लागलो. सोदाना मागे आम्ही मी सगळ्यात थोर त्याच्यावर माझं नाव शासला भागला इटला पिटला निटला शितला. आणि साया होता त्या न्हान मगे त्याका बघू कोण नाही. तो हडे हवरेत कडे खेळाक सोडल्या का कवनी खान मेला मागे पोट फुगान. आणि मी सगळ्यात थोर म्हणजे वाऱ्यासारख्या मागे वाड्याक लागलो.
आणि बाये सांगाव तुमका वागाक लागले आणि जाशीत तिसून माका बघूक मगे लागले. आता मी या सगळ्या थोर म्हणतो पहिला मी बरा होता मगे, आता या हडपले होणार बरा मगे. पहिला दुड्या अंगाचा तुका माहित झाला वहिनी नाही गे, वहिनी हसता गो. आणि मग खडे बावडेर गेले का लोकांच्या गजाली मगे काय का, खडे पाण्यात गेलो खडे काटल्यांक गेले का लोकांच्या गजाली मगे माझ्या बाबतीत हयत्याचा पोर बरा असा, होती सांगता माझ्या झिलाक करू आहे, होतो सांगता माझ्या भावाशी करू आहे, मगे ह्यांचे मगे लागले कानात ह्यांचे गजाली. आणि बाये सांगा तुमका मी नाही हुतले मगे माका होतलं लगीन करूक जमाचा ना. पाचकडे पाच जण असत मगे वहिनी बरोबर मागे. आता मी लगीन केलंय का लोक काय म्हणतली आपण लगीन झाला आणि उडाला हुनतली नाही गे वहिनी, होय तो होईना का गाई मार चल. लोक मगे दोन्ही वाटेन बोलतली मगे, लगीन केले तरी हसतली आणि नाही केले तरी हसतली, व्हाय काय नाही गे वहिनी. आणि मगेन बाये सांगा मी या नाही हुनतुक्षिनी बाये थांबा हा या आधी सांगते ना तर माका बाये इसरात जाता. बाये काय सांगतले मी नाही हुतले मगे लग्नाक, लग्नाक नाही हुतले आणि माझ्या बापाशीक मगे त्या बा पेंडकावची सवय. आणि मगे माझ्या बापाशीक मगे वाटे गडयल्यानी वाटे गडयल्यानी आणि माका बापाशीक सांगाक लागले चेडवांची लग्न कर, पाच जण असत खपयतले कधी ना सांगाक लागली मगे. आणि माझो बापूस मगे घेतल्यामध्ये तल्ली हेका वाटे गडयल्यानी सांगल्यानी होऊनाक लागलो म्याव आताची आता होणार लागलो लगीन करूक तयार असत. आणि घराकडे येलो मगे मी या भैशिंका जेवण मगे वाढू होतो वाढू होते आणि हेनी साथ घातल्या आणि शसल्या गोवनान. मी या बाये हुनते ह्यो कधी नाही साथ घालणार माका बाये सातसो घालता माका मगे भरली धडकी. आणि बाये मी गेले मगे भाय काय रे उठला बापाशी काय झाला हुनाक लागलो तुका एक सांगायचा हा. मी या बाये हुनते काय सांगता जाना तू आता घेतलेलं ह्यो बाप उठला काय हो सांग माका मगे काय तर कळना. मगीन बाये सांगले बापाशी काय सांगते तर सांगू ना हुनाक लागलो चेडवा तुझा लगीन करूचा हा. असं सांगल्याबरोबर बाये माझे भंशी मगे लागले माझ्याकडे टका माका बघूक आणि आरड मगे मारल्यानी. आणि बाये माका काय करूचा तर समजा ना मगे. मी या बाये हुतले मी लगीन केले का भैंशी वाऱ्यार पडतले आणि लोक माका हसतली नाही गे बरोबर मागे म्हातारे लोक म्हणतली का आपण लगीन झाला आणि उडकी मारून गेला. आणि बाये इतक्या तुचीनी बाये माका भरले घामाचे तुमाडे माका बाये धडकीत भराक लागली मगे माझी पावलात उतलं न. आणि बाये माका बाये काय करू आता समजा मगे नाही उतले तो उतला बापूस आहे तो मारतलो मगे माझो बाये जीव जागलो वरते खालते जा बाये माझे काय करू आता समजा ना मगे माका.
मगेन बाये उठला एकदा होय उठले आणि बाये बापूस उनाक लागलो तुका आता उद्या बघू घेतले, आता उद्या बघू घेतले. आता सबन बाये झळझळी जाऊ नको घर बी आऊस नसतली पोरं मगे आम्ही. आता उठला पाहुणं पाय घेतलो आता जुना घातला तरी नवीन दिसा नाही रे भाऊ, बरोबर माझे. आणि बाई सबन केर वारो केले, शान काढले, सबन खयाक काढले, पेंक काढले, नाही झपा तरी निदान शान काढलो. चुन्याची बुटा बिटा ओढले बरी अगदी आणि पाणी बिनी भरले. आता उद्या बघू घेतलं म्हणजे माका बाई काय करू आता समजा मगे. आणि बाई रातभर माका लोकनी नाही मगे कसली ती. आता पाहुणे पाय घेतलं आणि उठला आता घर बघल्यानंतर हसतले असा मगे माझ्या मनात झाला. आणि बाई रातभर माका लोकनी ना सगळी हतरुणा घातलेले ती खंय वचून एकची केलो. आणि तसाच उठतान बाई बसले आणि चांदणा पडला तसा कोमवारडा उठले मगे. सबन पाणी बिनी भरले आणि आता उठला सकाळ जातली. माझ्या मनात एकच विचार मगे आता भडे उठला आपला उठला असा गेला उठला वर येतात तडे भोवा गेले तरी बरा गाव आहे मला माझ्या मागे मनात विचार. आणि मगेन बाये पाहुणे पाहुणे इले उन्हा इले मगे शेजारी सांगा शेजारी सांगा गेले आणि बाये मिया बाये करतले काय बघिया उठला नवरो कसलो असा तो उन्हा बघू गेले मगे खिडकेसून. बघतोय खिडकेसून तो दहा बारा जण चलत येतात मगे. आता ह्याच्यातलो नवरो केसलो तो माका समजा मगे. बघले तर पाच जणांच्या पाटकडे होतो बरो मगे फेटो बिटो बांधान हाडलेल्यानी धोतार बितार धवळ्या नसलो बरो असला चिबडू चिबूड कसा मगे ढेयाल किनीचा डामक्या कसा उठला बरो होणार. घरात गेलो, घरात गेले आणि उठला माका आता पास करू वया ना हुनान तांदळाचा पीठ होता थापले तोंडा आणि बरा रंगले आणि उठला आता उठला बघिया नवरो पुढे इलो तो. बघले तर नवऱ्यान आमची खळ्याची प्याय मगे वनाळल्यान. आणि मी तेव्हाच वाकान बघले आणि ह्याच्या धोत्रासून आमचो पुढचो मगे आकानो दिसाक लागलो. मी बाया म्हणते असा काय या मराने होतं नवीन धोत्राची घडी मोडल्या नसतली. आणि इलो आणि बसलो मगे बाकड्यार चिबूड कसो डबायक करून बसलो. आणि बाये सांगा ह्यांचे गजाली सुरू झाले. याक याक सांगता नवऱ्याचो बापूस इतके हा तितके हा माझा नवरो घर भरान दार व्हावता ना याक याक लायता एकान धरयता फातरीर याक याक मगे. मी बाई आपला खिडकेसून ऐकले बघले खिडकेसून तुला नवरो उठला बरो बांगर पाडो कसो. आणि बघेन बाई माका साथ घातली मागे शातला गो बाहेर येऊन आणि बाई गेले बियत बियत आम्ही उरले डबाय ठेवून टाकयेत आणि गेले मागे घेऊन घेऊन गेले तो नवरो माझ्या बघता नवरे हसाक मागे लागलो. मी का कर्म असतले वा नवऱ्या वाढना. आणि माका मागे भय करूक लागलो नाव बी सांगलो आणि बाई घरात गेलो. घरात गेले आणि बापूस खिडकी गेलो आणि सांगता नवऱ्याचा तोंड करू करूया काहीतरी घेऊन ये. बघले तो खडखडे लाडू बापाशी नयराचे हाडलेले आणि ते होते मगे. तो परत एका योग मांडले आणि घेऊन गेलो. सगळ्यांका लाडू दिले आणि नवऱ्याक लाडू देऊक नाही मागे भय करूक लागलो. हात बी धरला आणि मुंडून ठेवल्यान तो माका मागे वहिनी हसतोय का.
आणि मग एक बाई सांगा नवऱ्याक लाडू देऊक ना बापूस माझो तेरकटी मगे बापूस सांगता लाडू दे मगो त्याका मी उतले कसाच देवचा ना केदो पाडो हातो हात उभो शिंग बी मारून देत माझ्या उतला. आणि बाई तसल्याने भियत गेले मगे आणि लाडू देव हात पुढे केले ह्यानी लाडू सकट माझो हात धरला आणि पिळवटूकच मगे लागलो. सगळी माझी बोटा थैल्यान वाजून. आता बाई हेका मी सांगतले कसा माझो हात सोडू ना तरी मी धीर केले आणि सांगले माझो उतला हात सोड नाही तो खडखडो लाडू घामान मोबुंदीचो करतलो. आणि हात झटकले आणि बाहेर दिले मोरो उतलो असलो लाडू खातो ह्याका भरलो फटके तो वाकलो उठला बोटा थैल्यान माझी मोडून मगे. आणि हातीत लाडू घेतला आणि तो लाडू खाऊ ह्यो बापलो तयार नाही मगे. आम्ही उठला आमका पास बी केला आणि ह्यो लाडू फेका खाना नाही तो कळना मगे आमका. बापूस माझो तेरकटी बापाशी सांगल्या लाडू खाया मो नाही उन्हात लागलो माझ्या तोंडात पान असा. आणि उठला मगे गद्याल कसा आणि थुकात जाते उन्हा सांगल्यान आणि हुमऱ्या कापडलो आणि नाकान मगे खालते पडलो. नाकान खालते पडल्याबरोबर आवाज इलो मगे डबायट कोण चिबूड कसा मगे ढालता. बापूस माझो विचारता कसलो गो आवाज इलो डबायट कोण. मी सांगले काय नाही पाटराचो रसा फनर ढकललो असतलो. आणि बघतो तर काय हो हुमऱ्यार मगे आडिया दिवार कसा पडलेला. पोरान जसं धाव धाव बघतो आणि बघतो तर काय ह्याचा उठला ह्यो नाकान पडलो म्हणजे सगळे दात पडले असताला ह्याचा सगळा खोबरा झाला असताला. बघतो धावांत हातातलो लाडू गेलो फणसाच्या मुळात आणि ह्यो नाकान असा मगे खालते बघलो ह्याका परतून उघडून तर ह्याच्या तोंडात आधीच मगे काही एक शिल्लक नाही ह्याचा सगळा खोबरा झालेला. बापूस माझो आणता मी बापाशी सांगले कसला उतला खाल्ले चिबूड उतला बुदूत बियेत नाही हो. काय उतला करतले बिया उतला ह्यो नको चिबूड माका उतला होतो बांगल पाडो असलो ना काय ह्याच्या तोंडात उतला जाता उतला चलाक नको ह्यो. हेका उतला रोज रोज मांडयेर घालून भडवणी भरवची तर नेम नेम चाप चाप करू. माका उतला असला कधी काय नको माका बावडे ढकलले तरी आता ह्याच्यावर लगीन न्हावचंही नाही. बापूस माझो सांगतो अगो चढवा गो लोकांच्या पोराक काय होणार नको अगो कोवळो असा तो. मी बापाची सांगले पुढे जाऊन बघ अरे जून असा तो. आणि स्वर्गत घातले मोडून मगे स्वर्गत मोडून घातले आणि हयता ध्यान आमचा इला नशिबाक तर खडे असता जाना कोण म्हणून मी ह्याका गडियात घेऊन आता मी ह्या लोकांच्या सुईणीचा काम करतोय. पण ह्यो गडी खडे रवलो तो कळणार नाही माका.
हा घडे दिले बरोबर जाग्यावर दिलो. सगळं हाडलो. हो. काहीतरी कमी नाही तर कंटाळो. हा हाडलो. हा ह्या महत्वाचा. ह्या पडला. हा.
इली वाटतं आमची देसरूड इली गडी रवलो गडी रवलो खो. आता कोण अगो नाही मरतो
हा
असं काय होता, काय होता, मान मोडा तुझ्या आधी जीवन आता ह्या ठेवला जीवन
जीवाना नाही मारू, जीवाना नाही मारू,
काय म्हणतो?
जीवाना नाही मारू.
कपाळ नाचलं का रे तू?
हा सांभाळा आता नाचताला उशीर झाले.
आता असं काय या फेफरा?
पेपरा वया पेपरा वाजवायचलो तुका आता पेपरा वाजवची आता पोरांका खेळे नाही इली येळ.
हा? मेल्याकडे भेट नाही. काल बरं होतो हेका देवसराचो झपाटो नाही मा.
काय?
जयलो, अरे जयलय मेलाय काय तुका कान फुटले तुझे? अरे जयलय
हा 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 कित्या
काय मेला भोबील तोंडाचा धाक कदा उघडते नाळ का नजर लाल जुईच्या तुई बेगला खोई.
मोठ्यान बोल.
असं का? अरे बाबा जयलो
नाही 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 जेवक नाही.
काय मेला धाका
इतक्यात नाही येऊन सांगल्यानी सगळा झाल्याशिवाय उपाशी मारा.
मेला असं का आरायचं काय खाल्लंय? घाण मारला चुरण चुरण खाऊन इलो, चुरण खाल्लं.
हा तुर
आता कसं आयच्या बिला टुये करतोय बरं. हा
हा नाही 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 इतक्यात नाही सगळा झाला.
आता कळला? धार काढलं, धार काढलं, धार काढलं, अरे धार काढलं.
हा होय होय हा होय होय काढलंय काढलंय. ह्या मारपाचा तुकाच लागता पुढे कोण जाता तिया.
आता कसा माका लागता तो तुझ्या किती घेतलं? हात लावू नको.
आता हाडतलो कोण?
हात लावू नको म्हणजे हाताला धार काढलं. हा का फणस कापू गेलं? फणस खाल्लं?
हा
फणस
कोण? औ औ औ औ औ
काय मेलो मेल्याची का आऊ पडता नाही मा.
हा
अरे आऊ पडता तुझी
खाव फणस खाव.
काय रे माझ्या थांब हा.
तुका आता होय झालो पोराक आता खुयच्या वेळा फणस खातलो.
वाय वगी राव वाय.
हा
माका दिसतं हेनी हेची ना शिर जपली म्हणून औषध नाही, औषध बी खाऊ नाही मा, औषध बी खाऊ नाही मा.
नाही जेवक नाही.
अरे काय होतंय?
नाही
अरे माका हत्या काय रे?
नाही नाही.
मेला ढाका बडका दिलोय.
तुका
अरे तुझा घर माझा ढाका हाणला.
तुका नाही हाणाचंय होयस माका होयस माका होयस तिया.
ए!
काय
अरे तुझ्या कोणाक करताय? मालकीन असे तुझी
हा होय होय
मालकीन. अरे मेल्या मालकीन असे मा तुझी. काय
हा हा मालकी
मालकीन कोण?
मालकी करतो
मालकीन करता तू काय?
शिरा त्याच्यात.
मालकी केल्या म्हणून तुका ठरवलं.
हा तुका जमना नाही म्हणा मी असं.
तुका मी विचारताय त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा तुका उडवून किती नाही तर दुसऱ्याक ठरवतलो.
जिजी
जिगी कोणचो जिगी तुका धरून दिलो होय.
आणि का जिजी होय
तुका रवाचा आता माझ्याकडे सोयीत रव तसा काहीतरी सोय झाल्या करशी.
काय म्हणतात?
तुका दिले मा एकशे दहा वाढ
हा
दहा वरती दिले मा वाढ.
ह्याच्यात नाही परवडणार आता, ह्याच्यात चालतो.
तुका नाही रवाचा माझ्याकडे, तुका नाही माझ्याकडे रवाचा.
ती आता ती आता ह्याच्यातही चालतं, ह्याच्यातही चालतं, माका नाही जमणार. घुटमटाल जाता.
इतकी वर्ष कशा काढलं, इतकी वर्ष काढलं कशी?
आता महागाई झाली या. महागाई जाता ह्याच्या.
बरा तुझा बरा माझा बरा. चल किसान वाढ केलं, किसान वाढ केलंय.
हा काय?
हत्यारा तू आणायची धार काढून, हत्यारा तू आणायची. मेल्याचं कान फुटते हे का भारी हे का. अरे हत्यारा धार काढले जावचा माहिती आहे मामा.
होय ह्यो हाडलोय.
आता काय ता सांग
हा कोयतो तुका कोयतो लागता
कोणतो कोणा माझ्या नाही बापू कोयतो नको, ताका आडावा घेऊन बसत नाही.
तुका तो वय आडाळ हाडू
ए कपडा नासलो
नाशात नाही अजून बरा लावून सांगतो जरा वेळान जाया.
जेव होया तुका नुसतो खा जेव होया त्या का होता.
माका म्हणतोय खाऊ घाला म्हणा. तो सायलो वळवळता जेव जळताय माझो.
कोण खायलो कोण खायलो हो त्याचा त्याचा पण मी होता बाळपणा.
होय त्याचा तिया केला बाळात. त्या झिलग्यांचा कधी बाळपण या.
ए मस्त काम फिरलो त्याचा हुंजे तो जलामला तेव्हा तुझ्या भितरे मारून आणि दुसरो कान बंद करतलो.
हा काय तिया अर्धान अर्धान ह्या सगळा बंद झाला.
अरे मी काय हुंत मेला ह्या करशील खर.
काय काय हा
ए मालकिनीक मारूक धावतोय लय उच्चांगळ झालाय तू.
नाही नाही खेळतो.
उघडा केला तर केल्लाच दिसतला.
हा
आ
केल्ल्याकडे जायचा.
गेलं
हा काय नंतर आळा मारू होया.
का औषध खय औषध दाखव माझा.
ह्याच्यात जोर करू होया.
तोहडे घे ह्या दे माझो माझो टबुल होडे घे.
ह्याच्यात सगळा असा
झपटा मा होडे घे मरशीत नाही तो.
गियान वर काय गियान.
ही सुवर्ण संधी आहे. स्वतःच इप्सित साध्य करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे.
कोणी आराटता
हो, नमस्कार.
नमस्कार.
मेल्याक बस. ए दुबा हय अरे अरे औषध खपायला.
हा
वापराव काय
हा ता महत्वाचा ता लागता त्याच्याला जोड करता ती आली.
तुझा जोर काढीत बघ पैसे होय तुका.
हा ह्या ऐका गेला माका पैशाचा ऐका गेला.
ह्याच्यातच तू संपलाय पुरो. पुन्हा तुझ्यापासून किडास लागलो. तुका आम्हाला किसान वाढ दिला तुका पन्नास होय.
यांनी वाढ कर आता ह्याच्यात नाही घुसमटतो.
कोणता जा कोणता दिला असतो कुटुंबाने ढोल दिला असतो तो जा.
हा हा असो आम्ही असो येतो.
नाव काय?
हा गाव कडे वरते
नाव नाव काय?
वरते वरते गाव.
नाव काय? नाव नाव
हा खाली बंद झालेला गावना नाही वारं सुटलो मासे नाही गावलो.
कोणतो तुझ्या माझी तर मोरशी.
हा हा नाव
काय नाव नाव करतो कोणतो आधी बघ कसं दिसता बघ काळो भिजून. ओगी बाई काय रे ह्या सबन काय काय दिकी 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 दिकी. ए गरीब ना तो त्याच्या ह्या बी बघ तेलाची बाटली बी बघ हात मारी.
गरीब दिसता अनु खावक नाही हा. तो काय हात मारतलो?
अरे तेलाची बाटली खो.
आ
गांजा आलात की काय तुम्ही? कुसले कुसले तुम्ही खडेसून आलात, खडेसून आलात इथला म्हणजे आमच्या देगेला,
मी मी इथलाच. हा
आमच्या देगेला
माझ्यासारखं घुसमटलेलो.
तो दादाला घुसमट तुझ्या पुरं घुसमटलो.
हा
अरे थांब, त्याची बाईल बी हसतेली हा आम्ही काय लावतला ह्या तू काय ह्या ह्या काय इलं ह्या पाणी काढत हा
हा काय पाणी वाया तुका आता मरा केव्हाय पाणी खायत राहतो.
वगीरव आता वगीरव मी त्याच्याकडनं बोलतोय.
हा चलता त्याच्या बरोबर आता ती. हा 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 त्याच्यात नाही.
इतके होय ना आता इतके लावतले नाही मा हा थांब.
हा हा
हो अरे तुम्ही कशाला आलात?
काम सांगतोय.
का म्हणजे कसला काम? धाका ना घेतोय धाका धाका
हा सवयी नाही.
सवय नाही. हे आमचं डुबलं तुला दाखव ना. हे आमचं डुबलं
हा हा
कुठपर्यंत डुबलं?
हा
कुठपर्यंत तुमचं डुबलं?
त्याचं नाव डुबलं.
हा
हा काय काय नाही तुझं काय नाही वगी जागो धर तू.
हा
हा
काहीतरी काम असेल तर सांग.
हा
कसलं काम? पण तुझं नाव काय?
माझं नाव
अरे पण हकडे तू खडेसून आलास.
काय सांगू, कुठून आलो?
काय सांगू म्हणजे मी विचार त्याच्या शामना तुला भरला फटकेचा वाकातो.
ए, नाव माझं सावळाराम.
हा सावला राम
सावळाराम.
कावळो.
मी आता तो मारीत घेतो हा बघ घबघबीत.
आता तो सांगता कावळो.
हो आणि त्या कावलो हा जाईल.
आ नाही.
अरे काय म्हणतो
काय?
मेल्यान तुरंत झालो चल त्याला जाऊ.
मा
नाव कुठलं काय तुमचा?
नाव माझं सावळाराम.
कोणाला घ्यायला?
आता ते विचारायला हवं.
सावला राम. आणि बापाशीचं नाव काय तुझ्या?
आ- आत्माराम.
आणि आत्माराम म्हणजे पोटलो तुकाराम असतो लो. काम आहे तुका?
हो.
कसला काम करतलो?
कुठलंही काम सांगा, काम करणार कुठं?
ह्याच्यावर ना जाशील, ह्याच्यावर ना जाशील नाही का काम सांग. हातात हे त्याच्या मान्यार वडशी
हा ह्या वया
ते ते गेगेला ठेव म्हणून सांगतो बघ.
आया वाटता तो ह्या
हो आणखी काय काम नाही मा घरात कोण नाही मा काय ना मी सुईन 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 ऐक माझ्या सुईन.
नाही नाही, कुणीच नाही. म्हणजे
त्याका सुईन म्हणजे काय ते सांग जा. आता कापून टाकायची त्याका. समजलं? काय
तो काय करतो हे तुला ठाऊक असणार, मला कसं कळणार?
ते फेफरा घ्याय त्याका ऐकायचं ना.
पेपरा वया तुका आता
हा
पेपरा वाजायचलो.
मी तो नक्की आरडतो की ना
आ कावळो इलो.
तुका कावळा तुका येतो का बोले खाऊ तुझे.
काय?
ए थांब त्याका बोर काय काय कवा तो तू पिढी हाता गेलं.
आ नाही फोफड आणतोय.
आम्ही सुईन आम्ही बाळातपणा करतो, लोकांची मोकळी करतो.
मला काही काम असेल तर सांगा.
कोण असेल तर सांग मरे आवडतात फिरानी.
अरे बापरे, अवघड काम सांगताय.
आणखी तुका
त्याच्यापेक्षा काही वेगळं काम असेल तर?
त्याच्यापेक्षा म्हणजे आता मी काम मागा दिलो. काम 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 थांब काम व्हायच्या का हो तू
काम काम थांब. हे का व्हाया काम? मी काय करू? माका नाही जमाचा हेका नको.
तू शेंगदाणा पे भुईमुग
आ काय चालू केलाय?
होय
पाऊस लागता
पाऊस लागता थोडे ये अगं आता तुझे काठ फुटले ते.
ह्याच्यात नाही घालणं.
आता काय केलं?
आ
आता काय केलं?
बरेच तयार बरेच तयारी दिसत.
त्याका सांगता ह्या
तयारी जा पण हात पदरा काय नाही.
आता ह्या
दोन्ही दगडावर पाय ठेवल्यामुळे असं होत असेल.
ह्या बघा, ह्या तुमका सगळा वजा घेऊचा लागतला. हुजूर माझी सगळी हा सब औषधा.
हे मी घ्यायला हवं.
हो, सगळा करूचा लागतला.
पत्रकारी म्हणून काम करायला हवं.
ह्या बघ, ह्याचा ती ह्या पहिला घाल गया सर.
घाल घाल. किती
हे खालते काय?
व्यवहार काय ह्याचो?
हो, व्यवहार काय?
दोन वेळेचं भोजन द्या.
आ, पैसे नको.
दादा इतक्यात नाही.
अरे अरे, तुझा बरा झाला.
हा.
ती आता दिसतो माझ्या बरोबर.
होय तर, होय तर, होय. ए.
कलियुगाला सुरुवात. शुद्ध बुद्धी. आजपासनं तुझी उतरती कळा सुरू. कलिदेवानं प्रवेश केलाय. <laughs>